Vanchit Bahujan आघाडीने 11 उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि या 11 उमेदवाराचा आपण आढावा घेत आहोत. आपण आतापर्यंत 3 ते 4 मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आज आपण आढावा घेणार आहोत नांदेड दक्षिण मतदारसंघाचा, ज्या मतदारसंघामधून फारुख अहमद हे जे काही वंचितचे प्रवक्ते आहेत ते उभे आहेत आणि या मतदारसंघाचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेतला आहे. नेमकं फारुख अहमद यांचं आव्हान कोणाला आहे? अशोक चव्हाण या मतदारसंघामध्ये प्रभावी नेते म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्यासह इतर सर्वांनाच फारुख अहमद यांचं कसं आव्हान ठरणार आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की वंचितने अगदी तृतीय पंथीयापासून वडार असेल, धनगर असेल, या सर्व जात समुदायाच्या लोकांना जाणीवपूर्वक तिकीट देऊन, सर्व वंचित घटकांना तिकीट देऊन त्यांनी त्यांच्या समुदायाच्या जात समुदाय त्यांच्या जाती देखील जाहीर केलेल्या आहेत. त्यासह तृतीय पंथीला देखील उमेदवारी दिलेली आहे. आणि अशा प्रसंगी ज्या 11 उमेदवारांची यादी दिलेली होती त्यातल्या आपण 3 ते 4 मतदारसंघावर आपण खरं तर व्हिडिओ बनवला होता. आजचा जो व्हिडिओ आपला आहे हा नांदेड दक्षिण मतदारसंघासंदर्भातला आहे. आणि मग हा जो मतदारसंघ आहे ते 2008च्याच ज्या मतदारसंघ पुनर्रचनेच्या अनुसार तो आहे आणि नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये हा खरं तर मतदारसंघ येतो. आणि नांदेड म्हटल्यानंतर आपल्या लक्षात येईल की नांदेड हा खऱ्या अर्थानं वंचित घटकांचा बालेकिल्लाही म्हणता येतो. आणि त्यासोबतच या ठिकाणाहून एवढ्या मोठ्या संख्येने वंचित समुदाय असून सुद्धा आज तागायत या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विजय वंचितला मिळालेला नाही किंवा त्याच्या आधीच्या कुठल्याही आंबेडकरवादी पक्षाला मिळालेला नाही, ही खरं तर शोकांतिका आहे. आणि या मतदारसंघामध्ये आपण पाहतोय की अशोकराव चव्हाण यांचा मतदारसंघ आहे. त्यांचे वडील शंकरराव चव्हाण देखील याच मतदारसंघात, आता त्या लोकसभा मतदारसंघातून ते बऱ्याच वेळा निवडून गेलेले आहेत. आणि मग आपण पाहतोय की नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये हा जो काही नांदेड दक्षिण मतदारसंघ येतो आणि इकडे नांदेड उत्तर मतदारसंघ येतो, तर या नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये फारुख अहमद हे जे वंचितचे प्रवक्ते आहेत त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आता एक आपल्या लक्षात येतं की या नांदेड लोकसभा मतदारसंघातील हा जो नांदेड दक्षिण मतदारसंघ आहे याच्यामध्ये नेमके कोणता कोणता भाग येतो, तर याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल लोहा सोनखेड, लोहा आणि सोनखेड या मतदारसंघातला लोहा सोनखेड या महसूलमधला काही भाग आपल्या या दक्षिण मतदारसंघामध्ये येतो. तर तुप्पा असेल, विष्णुपुरी असेल या महसूल मंडळातला आणि नांदेड वाघाळा महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक 10 ते 27, वार्ड क्रमांक 40 ते 49 आणि 59 ते 65 अशा वार्डांचा समावेश या नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये होतो.
आता नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये एकूण आपण जर पाहिलं तर लोकसंख्येच्या दृष्टीने विचार करायला गेलं तर सर्वाधिक हा मतदारसंघ जो आहे हा मुस्लिम आणि दलित बहुल मतदारसंघ म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि या मतदारसंघामधून जाणीवपूर्वक आपण बघितलं असेल की फारुख अहमद यांना उमेदवारी दिलेली आहे आणि मागच्या निवडणुकीमध्ये फारुख अहमद यांनी किती मते घेतलेली आहेत, एकूण 2019ची निवडणूक कशी होती हे देखील आपण पाहणार आहोत. परंतु त्याआधी आपल्याला पाहावं लागेल की या मतदारसंघामध्ये दलित, आदिवासी आणि सोबत मुस्लिम मतदार जो आहे हा मेजॉरिटीनं आहे. विशेषतः आदिवासी, विशेषतः दलित आणि मुस्लिम यांच्या मताची संख्या जास्त आहे आणि तरीही या मतदारसंघामध्ये आज तागायत मुस्लिम वंचितकडून एखादा उमेदवार दिला तो निवडून आला असं घडलेलं नाही. परंतु या निवडणुकीमध्ये मात्र मी वारंवार आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो की आत्ताची जी येणारी निवडणूक आहे, 2024ची विधानसभा आहे, या विधानसभेला जे काही राजकीय समीकरण आहेत हे राजकीय समीकरण जे बदलणारे असणार आहेत. आणि मग 2019च्या निवडणुकीमध्ये नेमकं काय झालं होतं ते देखील आपण पाहूयात. 2019च्या निवडणुकीमध्ये पहिल्या क्रमांकाची जी मतं होती ती मोहन हंबर्डे यांना पहिल्या क्रमांकाची मतं पडली होती आणि ते काँग्रेसचे उमेदवार होते. 46,943 अशी मते त्यांनी घेतलेली होती आणि एकूण मताचा टक्के आपण जर पाहायला गेलं तर 25% मतदान हे त्यांना पडलेलं होतं. दुसरीकडे आपण पाहतो की 2 नंबरची मते जी पडलेली होती अपक्ष उमेदवार होते दिलीप कंदकुर्ते यांना दिलीप कंदकुर्ते हे अपक्ष असून सुद्धा त्यांना 43,351 मते पडलेली होती आणि एकूण टक्का जर मताचा पाहिला तर तो होता 23% मताचा टक्का. आणि मग 23% मतदान ज्यांना पडलं आणि 25% मतदान हे मोहन हंबर्डे यांना पडलं आणि पहिल्या क्रमांकावर ते होते, दुसऱ्या क्रमांकावर दिलीप कंदकुर्ते होते, तर तिसऱ्या क्रमांकावर शिवसेनेच्या राजश्री हेमंत पाटील, माजी खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी ह्या राजश्री हेमंत पाटील शिवसेना यांना मते पडलेली होती, 37,066 मते पडली होती आणि एकूण मताचा टक्का जर आपण पाहिला तर 20% मतदान देखील त्यांनी या मतदारसंघामध्ये घेतलं होतं. काँग्रेस, अपक्ष, शिवसेना अशी 3 आणि चौथ्या क्रमांकाची मतं पडली होती, ज्यांना पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिलेली आहे, असे फारुख अहमद इक्बाल अहमद यांना उमेदवारी दिली. ते चौथ्या क्रमांकावर होते आणि त्यांना मते होती 26,713 आणि मताचा टक्का जर पाहिला तर 14% मत त्यांना पडलेली होती. आता मुद्दा या ठिकाणी येतो की फारुख अहमद हे मुस्लिम समुदायाचे, त्यांना पडलेली जी मते आहेत आणि वंचित बहुजन आघाडीच्या फारुख अहमदला पडलेली मते आहेत आणि तिकडे MIMला पडलेली मते आहेत, हे बघितल्यानंतर आपल्याला आश्चर्य वाटेल. या मतदारसंघामध्ये 5व्या नंबरला MIMचा उमेदवार आहे आणि त्यांना मते, त्यांचं नाव आहे मोहम्मद साबेर चाऊस, यांना मते पडलेली आहेत 20,122.
आता मुद्दा इथे असा येतो, वंचित बहुजन आघाडी आणि MIM यांची जर या ठिकाणी युती असती तर कदाचित यांचा उमेदवार इथे आमदार झाला असता. आता मुद्दा या ठिकाणी असा येतो की या मतदारसंघामध्ये बहुल मतदार जो आहे तो मुस्लिम आहे आणि मग या मतदारसंघामध्ये 26 आणि 37 ही जर आपण बेरीज केली तर या ठिकाणी ही बेरीज जास्त जाते. म्हणजे एकूणच काय, तर इकडे आपण पाहतो 26,000 मते आणि 20,000 मते म्हणजे 46,000 आणि 900, 800-900 मताच्या जवळपास हा आकडा जातो. आणि या ठिकाणी खरं तर या दोन पक्षांची युती राहिली असती तर नांदेड दक्षिणमधून खऱ्या नांदेड दक्षिण मतदारसंघातून वंचित किंवा MIM यांचा उमेदवार विजयी झाला असता. परंतु या ठिकाणी युती नसल्या कारणाने या मतदारसंघामध्ये मोहन हंबर्डे यांनी बाजी मारली. ते काँग्रेसचे उमेदवार होते आणि त्यांनी 46,943 मते घेतली. आणि आता जर आपण आढावा पाहिला तर आजच्या घडीला या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा फारुख अहमद यांना उमेदवारी दिलेली आहे. खरं तर यावेळी आतापर्यंत आपण पाहतोय MIM सोबत बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने युती केली, परंतु पदरात काही पडलं नाही आणि जेव्हा ही युती तुटली त्यानंतरही पदरात काही पडलं नाही. एकूणच काय तर मुस्लिम मतदार जो आहे तो मतदार हा खऱ्या अर्थानं काँग्रेसचा मतदार आहे, ती काँग्रेसची वोट बँक आहे, हे स्वातंत्र्य काळाच्या पासून आपण बघत असतो. परंतु या मतदारसंघामध्ये बऱ्याच वेळा MIMने आपली चांगली भूमिका केल्या कारणाने या ठिकाणी काँग्रेसचा जो नेहमीचा जो पारंपरिक मतदार वर्ग आहे तो MIM कडे वळलेला आहे आणि हाच MIM कडे गेलेला वर्ग जर येत्या निवडणुकीमध्ये फारुख अहमद हे आपल्याकडे वळवण्यात यशस्वी ठरले तर कदाचित या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा विजय होण्याची दाट शक्यता आहे. परंतु असं जरी असलं तरी आतापर्यंतचा इतिहास पाहता या मतदारसंघामध्ये अशोकराव चव्हाण यांचं खरं तर वर्चस्व आहे आणि त्यांचे जे काही मतदार आहेत, त्यांचे जे वोटर आहेत ते आतापर्यंत काँग्रेसमध्ये होते, तेव्हा सर्व मुस्लिम मतदार हा त्यांच्याकडे होता. आज मात्र तसं समीकरण होत नाही, कारण भाजपमध्ये स्वतः गेलेले अशोकराव चव्हाण, परंतु कार्यकर्ते मात्र भाजपमध्ये गेले नाहीत. या ठिकाणचा जो मुस्लिम बहुल मतदार आहे तो देखील भाजपसोबत गेला नाही. ज्यावेळेस अशोकराव चव्हाण साहेब भाजपमध्ये गेले त्यावेळेस नाराजीचे बॅनर देखील लागले, निषेधाचे बॅनर देखील लागले आणि मग अशा प्रसंगी आपल्या लक्षात येतं की भाजपला खरं तर ही निवडणूक जड जाईल. विशेषतः अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक त्यांना जड जाणारी आहे आणि मग या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा मोहन हंबर्डे निवडून येतील का, किंवा जर इथला मुस्लिम दलित एकत्र आला या मतदारसंघातला आणि एकत्र येऊन फारुख अहमद यांना जर मते दिली तर कदाचित या मतदारसंघामध्ये वंचितला विजय मिळू शकतो, हीच आत्ता तरी माहिती आपल्याला सांगता येते. या मतदारसंघाचा जर इतिहास पाहायला गेलं तर खरं तर नांदेड लोकसभा मतदारसंघाचा इतिहास पाहणं आपल्याला गरजेचं वाटतं, कारण नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या दुसरी सार्वत्रिक निवडणूक, भारताच्या दुसऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये हरिहरराव सोनवणे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. ते खरं तर अनुसूचित जाती च्या म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचे ते उमेदवार होते आणि त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व देखील केलेलं आहे. त्यासोबतच केशवराव धोंडगे असतील, शंकरराव चव्हाण असतील, सूर्यकांता पाटील असतील, ज्यांनी 10व्या लोकसभेमध्ये त्यांनी खरं तर या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. भास्करराव खतगावकर असतील, स्वतः अशोकराव चव्हाण असतील आणि त्यांचे वडील शंकरराव चव्हाण असतील. खरं तर हा मतदारसंघ हा या घराण्याच्या भोवती फिरणार आहे आणि 2024च्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून वसंतराव चव्हाण यांची निवड झाली होती, परंतु दुर्दैवानं त्यांचं निधन झालेलं आहे आणि मग आत्ताही सध्या जागा जी आहे लोकसभेची ते रिक्त आहे. परंतु या मतदारसंघामध्ये अशोकराव चव्हाण आणि त्यानंतर आपण पाहतोय वसंतराव चव्हाण यांचा दबदबा दिसून आला. आत्ता जर आपण विचार करायला गेलं तर या मतदारसंघातून लोकसभेला आजही काँग्रेसचा वोटर वर्ग जास्त आहे. भलेही अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेले असले तरी मतदार मात्र हलला नाही आणि म्हणून आजच्या घडीला या मतदारसंघातून काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये फाईट होण्याची दाट शक्यता आहे. परंतु सोबतच शिवसेनेचे दोन गट पडले, त्यांच्यापैकी कोणता गट या ठिकाणी बाजी मारतो हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. परंतु आजच्या घडीला MIM आणि वंचित बहुजन आघाडी यांची युती नाही, त्यामुळे वंचित बहुजन आघाडी MIMची मते आपल्याकडे खेचण्यात यशस्वी झाला तरच या मतदारसंघामध्ये वंचितला विजय मिळू शकतो, अशी परिस्थिती सध्या तरी दिसून येते. धन्यवाद.